श्री स्वामी समर्थ. घरात पैसा टिकत नसेल तर नक्की करा हे काम, पैशांचा ढीग लागेल. तुमच्या घरात जर पैसा टिकत नसेल, पैशासंबंधी अनेक अडचणी असतील, जेवढी मेहनत करताय, कष्ट करताय, त्यात जर योग्य फळ तुम्हाला मिळत नसेल तर याचं कारण तुमच्या हातून घडणाऱ्या काही चुका असू शकतात. या चुका जर तुमच्या हातून घडत असतील तर त्यामुळे जे काही उपाय किंवा टोटके तुम्ही करता ते सुद्धा निष्फळ ठरतात. घरात पैसा येणं बंद होतं आणि आला तरी सुद्धा तो टिकत नाही. कमावलेला पैसा विनाकारण खर्च होतो, मासिक उत्पन्नापेक्षा मासिक खर्च अधिक होतो आणि परिणामी घरात गरिबी, दारिद्र्य येते. चला तर जाणून घेऊया या चुका कोणत्या आहेत ज्या आपण टाळायच्या आहेत, जेणेकरून तुमच्या घरामध्ये पैसा येईल आणि तो टिकून सुद्धा राहील. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा जयघोष करा. बऱ्याच लोकांना जेवण करताना चपाती किंवा भाकरी असेल ती दातांनी कुरतडून खाण्याची सवय असते. ही सुद्धा अत्यंत घातक सवय आहे. जेवण करताना कधीही भाकरी किंवा चपाती कुरतडून खाऊ नये. कुरतडून खाल्ल्याने अन्नपूर्णा देवी आपल्यावर नाराज होऊ शकते. अन्नपूर्णा देवी आणि माता लक्ष्मी यांचे वास्तव्य एक साथच असतं. असं म्हटलं जातं की ज्या घरात अन्नाचा अपमान होतो त्या घरात अन्नपूर्णा देवी वास्तव्य करत नाहीत. सोबतच माता लक्ष्मी सुद्धा त्या घरात राहणं पसंत करत नाही आणि म्हणून भाकरी किंवा चपाती कुरतडून खाऊ नये. पुढची चूक म्हणजे आपण दररोज देवपूजा म्हणजेच स्वामी सेवा तर करतच असाल. देवपूजा करताना बरेच लोक आपल्या इष्ट देवतेचं, आपल्या कुलदेवतेचं पूजन करत नाहीत. देवघरात आपल्या कुलदेवतेचा फोटो किंवा मूर्ती ही नक्की असावी. जर हे शक्य नसेल तर देवपूजा करताना आपल्या कुलदेवतेचं स्मरण तरी नक्की करा, कारण आपले कुलदेव हे आपले प्रथम देव असतात. आपल्या कुटुंबाची, वंशाची ती देवता असते आणि म्हणून कुलदेवतेची पूजा दररोजच्या देवपूजेसोबत होणं अत्यंत महत्त्वाचं आहे. ज्या घरात कुलदेवतेचे स्मरण होत नाही त्या घरात माता लक्ष्मी सुद्धा वास करत नाही. तुम्ही घरात कितीही पैसा आणा, तो पैसा टिकत नाही. पुढची चूक म्हणजे आपल्यातील बऱ्याच जणांना आपली नखे दातांनी कुरतडण्याची सवय असते.
ही चूक आपल्या घरात आजारपण घेऊन येते आणि या आजारपणात बराच पैसा वाया जातो. शास्त्र असे सांगते की जी लोक आपल्या दातांनी नखे कुरतडत असतात ती लोक वारंवार आजारी पडतात. अशा लोकांच्या खिशात पैसा टिकत नाही आणि म्हणून ही सवय कोणाला असेल तर ती सुधारायला हवी. त्यानंतर पुढची चूक म्हणजे आपल्या घरात कधीही कचरा किंवा भंगार साचवून ठेवू नये. आपण शहरी भागात बऱ्याचदा बघतो की कचऱ्याच्या डब्यामध्ये घराबाहेर दरवाजात हा कचऱ्याचा डबा ठेवलेला असतो आणि घरातील सर्व कचरा या डब्यात साचवून ठेवला जातो. हा कचरा रोजचा रोज रिकामा करावा. ज्या घरात कचरा दिवसेंदिवस साठवून ठेवला जातो त्या घरात अलक्ष्मीच वास्तव्य निर्माण होतं. माता लक्ष्मी अशा घरातून कायमची निघून जाते. त्यानंतर पुढची आणि सर्वात महत्त्वाची चूक म्हणजे सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या वेळी झोपून राहू नये. सूर्योदय आणि सूर्यास्त या दोन्ही वेळी माता लक्ष्मी संपूर्ण पृथ्वीतलावर विचरण करत असते आणि आपल्या घरात प्रवेश करणार असते. म्हणून यावेळी आपण जर झोपलेलो असू तर त्या घरामध्ये माता लक्ष्मी आगमन करत नाही. कितीही मेहनत केली तरीही घरात पैसा येत नाही. पुढची चूक म्हणजे आपल्या घरासमोर उंबरठ्याजवळ अनेक लोक चपला काढतात. घरात जाताना किंवा बाहेरून घरी येताना पालथी चप्पल दिसली तर त्यावर दुर्लक्ष करू नका. ती चप्पल व्यवस्थित सरळ करून ठेवा. तर मित्रांनो, हे काही सोपे उपाय आहेत, ते तुम्ही अवश्य करून बघा. श्री स्वामी समर्थ चॅनलवर नवीन असाल तर स्वामी सेवेकरी या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जय स्वामी समर्थ.